स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी काँग्रेसकडून ravindra bhoyar यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. भाजपचे Chandrashekhar Bawankule यांच्याशी आता त्यांची या ठिकाणी थेट लढत होतीये. विशेष म्हणजे कालच ravindra bhoyar यांनी भाजपमधून काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. त्यानंतर त्यांना आता विधान परिषदेसाठी काँग्रेसकडून उमेदवारी जाहीर झालेली आहे. ravindra bhoyar उमेदवारी अर्ज दाखल करत असताना नागपूरचे पालकमंत्री नितीन राऊत, दुग्ध आणि पशुसंवर्धन मंत्री सुनील केदार यांच्यासह शिवसेनेचे काही नेतेही उपस्थित होते. ravindra bhoyar यांना शेकाप आणि गोंडवाना गणतंत्र पार्टीनं सुद्धा आपला पाठिंबा दर्शवलेला आहे. भोयर हे गेल्या 35 वर्षांपासून भाजपात होते. संघ परिवार आणि कार्यकर्त्यांशी, स्वयंसेवकांशी त्यांचे अत्यंत चांगले घनिष्ठ असे संबंध आहेत. मात्र पक्षात आपल्याला डावललं जात असल्याचा आरोप करत त्यांनी भाजपला सोडचिठ्ठी दिली आहे आणि काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. तर काँग्रेसनंही राजकीय खेळी करत ravindra bhoyar यांना काल का पक्षात घेतलं आणि आज त्यांना थेट विधान परिषदेची उमेदवारी देखील दिलेली आहे. नागपूर पालिकेतली भाजप नगरसेवकांची मतं फोडण्यासाठी काँग्रेसची ही राजकीय खेळी असल्याचं सध्या बोललं जात आहे.
मी स्वतः बावनकुळेंकडे गेलो होतो. ते म्हणाले की छोटू, मी तुझं नाव माननीय नेतृत्वाकडे पाठवलेलं आहे, विचार होईल. आणि माझी अजिबात इच्छा नाही की ही निवडणूक मी लढावी. मी लढणार नाही, मला त्यांचा फार आग्रह आहे, मी लढणार नाही. परंतु वस्तुस्थिती अशी होती की कार्यकर्त्यांशी प्रदेशाचा महामंत्री खोटा बोलत होता. त्यांना ही निवडणूक लढायची होती, त्यांनी सांगायला पाहिजे होतं की मला ही निवडणूक लढायची आहे. सगळे कार्यकर्ते सोबत राहिले असते.
आपण ravindra bhoyar यांची ही प्रतिक्रिया पाहिली. मात्र आता Chandrashekhar Bawankule यांच्या समोर भोयर यांचं हे थेट आव्हान असणार आहे. याच संदर्भातली अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. तुषार कोहळे आपले नागपूरचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. तुषार, ravindra bhoyar काल भाजपात होते, सोडचिठ्ठी दिली, काँग्रेसवासी झाले, आज थेट विधान परिषदेची उमेदवारी त्यांना जाहीर झाली आणि तीही थेट Chandrashekhar Bawankule यांच्या विरोधात. तुषार, राजकीय खेळी हे काँग्रेसची स्पष्ट दिसतंय, काय घडामोडी घडतायत?
दोन तीन गोष्टी यामध्ये प्रमुख कारणीभूत आहे. एक तर राजकीय खेळी आहेत, सोबत जे काँग्रेसचं अंतर्गत कुरघोडीचं राजकारण आहे ते देखील याला जबाबदार आहे. म्हणजे जिल्ह्यातल्या काही स्थानिक नेत्यांना जे प्रबल दावेदार होते त्यांना तिकीट द्यायचं नव्हतं, त्यामुळे कुठेतरी शेवटल्या क्षणाला एका स्वयंसेवकाला, जो भाजपचा 20 वर्ष नगरसेवक होता आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कुशीमध्ये लहानाचा मोठा झालेला स्वयंसेवक, त्याला शेवटी काँग्रेसमध्ये आयात करावं लागलं आणि शेवटल्या दिवशी त्यांना उमेदवारी द्यावी लागली. म्हणजे कालच ravindra bhoyar यांचा काँग्रेसमध्ये प्रवेश झाला आणि आज त्याला काँग्रेसची उमेदवारी मिळाली. महत्त्वाचा विषय हा देखील आहे की जर का तुम्ही या संपूर्ण राजकीय घडामोडीकडे जर का बघितलं तर एक गोष्ट निश्चित आहे की याचा परिणाम निश्चितच काँग्रेसच्या पुढील राजकारणावर होईल, कारण की शेवटल्या क्षणाला भाजपनं एखाद्या उमेदवाराला आयात केलं हे काही काँग्रेससाठी नवीन नाही.
हां,
मात्र एखाद्या स्वयंसेवकाला म्हणजे विशेष करून जो स्वयंसेवक लहानाचा मोठा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शाखेमध्ये झाला आणि शेवटल्या क्षणाला त्यांना तिकीट दिली गेली. आपण दिल्लीपासून तर गल्लीपर्यंत पाहतो की काँग्रेसचे नेते वारंवार राष्ट्रीय स्वयंसेवक असेल, संघ परिवार असेल किंवा भाजपवर टीका करतात. विशेष करून ज्या प्रकारे ते संघाच्या विचारधारेचा विरोध करतात त्याच संघाच्या एका स्वयंसेवकाला भाजपच्या नेत्यांनी कसं काय ॲक्सेप्ट केलं हाच एक महत्त्वाचा प्रश्न आहे आणि त्यामुळे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये देखील नाराजी पाहायला मिळत आहे.
बर,
दुसरीकडे जर का बघायचं झालं तर जी निवड म्हणावी लागेल या निवडीबाबत ही गोष्ट देखील तितकीच महत्त्वाची आहे की यामध्ये काँग्रेसची खेळी देखील आहे. म्हणजे रवींद्र भोयर हे शहरामधून येतात, नागपूर महानगरपालिकेमध्ये ते मागच्या 20 वर्षापासून नगरसेवक आहे, त्यामुळे अनेक भाजपचे नगरसेवक हे त्यांचे मित्र आहे. मात्र काँग्रेसला असं वाटलं की रवींद्र भोयर यांच्या निमित्ताने जर का आपण उमेदवारी दिली तर शहरामध्ये जे साधारण 156 मतदार नागपूर महानगरपालिकेच्या या निवडणुकीसाठी असणार आहे त्यापैकी बऱ्यापैकी जे 102 नगरसेवक भाजपचे आहेत त्यामध्ये बऱ्यापैकी काही नगरसेवकाला आपल्याला रवींद्र भोयर यांच्या माध्यमातून फोडता येईल आणि ग्रामीणमध्ये बऱ्यापैकी काँग्रेसचं वर्चस्व आहे.
हां
हे दोन्ही समीकरण जोडून आणि दोन्ही मतांची बेरीज जोडून आपण हा विजय मिळवू शकतो असं काँग्रेसच्या नेत्यांना वाटतं, त्यामुळे त्यांनी ही राजकीय खेळी केली.
हां
पण एक गोष्ट निश्चित आहे की काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम आहे, कारण की काल अनेक असे कार्यकर्ते होते ज्यांना रवींद्र भोयर कोण कधी त्यांना चेहरा आठवत नव्हता. अनेकांनी सोशल मीडियावर त्याचे फोटो मागून घेतले की आमचा जो उमेदवार आहे नेमका कोण आहे, आम्ही कधी बघितलं नाही.
हां
अशा प्रकारची परिस्थिती काँग्रेसमध्ये पाहायला मिळत होती. आणि याला आणखी एक महत्त्वाचं कारण म्हणजे काँग्रेसचं अंतर्गत राजकारण देखील जबाबदार आहे, कारण की अनेक काँग्रेसचे इच्छुक उमेदवार या निवडणुकीसाठी होते. मात्र जिल्ह्याच्या स्थानिक राजकारणाचा आणि अंतर्गत कुडघुरीचा जर का प्रश्न बघितला तर निश्चितच काही लोकांना डावलून काँग्रेसच्या इथल्या नेत्यांनी रवींद्र भोयर यांना आयात करून शेवटी त्यांना तिकीट दिलेली आहे.
हां
या निवडणुकीमध्ये आता याचे काय परिणाम होईल निश्चितच बघणं महत्त्वाचं राहणार आहे. पण Chandrashekhar Bawankule यांना एका स्वयंसेवकांनी आव्हान दिलेलं आहे, हे एक महत्त्वाचं आहे, कारण की सध्याच्या परिस्थितीमध्ये जर का आपण पक्षीय बलाबल आणि मतांचं संख्याबळ बघितलं तर निश्चितच भाजप 60 ते 65 मतांनी आघाडीवर आहे.
हां बर
मात्र हे 60 ते 65 मतांची आघाडी भरून काढण्यासाठीच काँग्रेसने रवींद्र भोयर यांना भाजपमधून घेतलं आणि त्यांना तिकीट दिली असं काँग्रेसच्या नेत्यांकडून सांगितलं जातं.
बर
मात्र आज आम्ही सुनील केदार यांना एक प्रश्न विचारला होता की ज्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा तुम्ही सातत्याने त्यांच्या विचारधारेचा विरोध करता त्यांच्याच एका स्वयंसेवकाला तुम्हाला तिकीट देणं आणि काय ही वेळ का आली, तुम्ही ते कसं काय स्वीकारलं?
हां
त्यावर त्यांनी असं म्हटलं होतं की एक मिश्किल टोला त्यांनी मारला की आयात करण्याचा जो विषय आहे तो अत्यंत चर्चेचा आणि मोठा विषय आहे, त्यामुळे यावर पुन्हा कधीतरी मी भाष्य करेल, आज मात्र मी त्यावर बोलणार नाही.
बर, म्हणजे एक प्रकारे त्यांनी हा विषय टाळलाच आहे असं आपण म्हणूया.
त्यामुळे.
पुढच्या काही कालावधीमध्ये ते या प्रश्नाचं उत्तर देऊ शकतील आणि कदाचित त्याबद्दल ते आत्मविश्वासानं सांगू शकतील अशी आशा आपण करूया. तुषार, असेच आमच्या सोबत राहा. एकीकडे नागपूरमध्ये या सगळ्या घडामोडी घडतायत विधान परिषद निवडणुकीच्या अनुषंगानं, मात्र 10 डिसेंबरला राज्यातल्या याच विधान परिषदेच्या 6 जागांसाठीची निवडणूक होणार आहे आणि या जागांसाठी अर्ज भरण्याची शेवटची तारीख आज संपलेली आहे. या 6ही जागांवर राजकीय पक्षांनी आपापले उमेदवार दिलेले आहेत. त्यामुळे 26 तारखेपर्यंत कुठल्या उमेदवारानं जर आपला अर्ज मागे घेतला तर ती जागा बिनविरोध होऊ शकते. तुर्तास सगळ्या जागांवर निवडणुका होईल असंच चित्र दिसतंय. याच संदर्भात प्रणाली कापसे आपल्या प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत, अधिक माहिती देत आहेत त्या. प्रणाली, जागा काही बिनविरोध होण्याची शक्यता दिसतीये का? कारण उमेदवार एक एक आता आपापले अर्ज भरतायत, शेवटचा दिवस होता अर्ज दाखल करण्याचा. काय नेमकं प्रणाली या सगळ्याबद्दल सांगताय?
अजिंक्य, या 6 जागा आहेत ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेमधून प्रतिनिधित्व देतात विधान परिषदेच्या आमदारांना आणि त्या 6ही जागांवर 10 डिसेंबरला मतदान होणं अपेक्षित आहे. त्याचा अर्ज भरण्याची आजची शेवटची तारीख होती. दुपारी 3 वाजेपर्यंत आज अर्ज भरणं अपेक्षित होतं आणि ज्या काही जागा राहिलेल्या होत्या ज्याच्यावर असं वाटत होतं की कदाचित बिनविरोध होईल, उदाहरणार्थ मुंबईची जागा, मुंबईमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या म्हणजे मुंबई महानगरपालिकेच्या पालिकेमधून 2 आमदार जे ते विधान परिषदेवर जातात. काल भाजपचे उमेदवार राजहंस सिंग यांनी अर्ज भरला आणि त्यानंतर आज सकाळी शिवसेनेचे उमेदवार सुनील शिंदे यांनी अर्ज भरला. काँग्रेस अर्ज भरेल का हा प्रश्न होता आणि तसंच झालं. आज काँग्रेसच्या वतीनं सुद्धा उमेदवारी जाहीर करण्यात आली. काँग्रेसच्या उमेदवारांनी सुद्धा अर्ज आतापर्यंत भरलेला असेल, कारण 3 वाजेपर्यंत तिथे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जाणं अपेक्षित होतं. त्यामुळे आता मुंबई महानगरपालिकेची मधल्या ज्या विधान परिषदेच्या निवडणुका आहेत ती सुद्धा आता बिनविरोध होणार नाहीये. या व्यतिरिक्त जर आपण बघितलं तर नागपूरमधून एक, कोल्हापूरमधून एक, धुळे आणि अकोला प्रत्येक ठिकाणून एक एक आमदार जो आहे तो निवडून येणार आहे. नागपूरमधून Chandrashekhar Bawankule यांच्या विरोधात त्यांच्याच पक्षातल्या खरं तर आता काँग्रेसनं आयात केलेल्या छोटू भोयर यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. कोल्हापूरमधून अमल महाडिक वर्सेस सतेज पाटील आपल्याला बघायला मिळतील. धुळ्यातून अमरीश पटेल वर्सेस पाटील आपल्याला बघायला मिळतील आणि अकोल्यातून गोपी किशन बजोरिया वर्सेस संजय खंडेलवाल जे वसंत खंडेलवाल जे आहेत ते आपल्याला बघायला मिळणार आहे.
हां हां
त्यामुळे यापैकी तुर्तास तरी, कारण 26 तारीख ही अर्ज मागे घेण्याची तारीख आहे, त्यामुळे 26 तारखेपर्यंत यापैकी एखाद्या उमेदवारानं जर आपला अर्ज मागे घेतला तर त्या जागेवरची निवडणूक ही बिनविरोध होईल असं आपल्याला म्हणता येईल.
हां
अन्यथा या सगळ्या जागेंवर 10 तारखेला मतदान होईल आणि त्यानंतर हे 6 आमदार जे आहेत ते विधान परिषदेवर जातील. त्यामुळे आत्ता तरी कुठलीही निवडणूक तुर्तास बिनविरोध होताना दिसत नाहीये.
हां हां
26 तारखेपर्यंत आपल्याला वाट बघावी लागेल. अर्ज मागे घेतला गेला तर त्या जागेवरची निवडणूक बिनविरोध होईल, जसं काही पक्षाचे प्रमुख जे ते बोलताना दिसत आहेत. चंद्रकांतदादा पाटील यांनी थोड्या वेळापूर्वी असं वक्तव्य केलं की काही ठिकाणी निवडणूक बिनविरोध व्हावं यासाठी आमचे प्रयत्न चाललेले आहेत, परंतु ते चित्र 26 तारखेपर्यंत स्पष्ट होणार नाही.
हां हां बर
तुर्तास या सहाही जागांवर निवडणूक होते असं आपल्याला म्हणावं लागेल.
बिलकुल. प्रणाली आणि तुषार, धन्यवाद. आपण ही जी माहिती